एकादशी तिथी ही भगवान श्री हरी श्री विष्णूंची आवडती आणि त्यांना समर्पित अशी एक तिथी आहे. वर्षभरामध्ये 24 एकादशी असतात, म्हणजे एका महिन्यामध्ये 2 एकादशी असतात. एक शुक्ल पक्षातील एकादशी आणि एक कृष्ण पक्षातील एकादशी. आणि जेव्हा धोंड्याचा महिना म्हणजे अधिक महिना येतो त्यावेळेला 2 एकादशी एक्स्ट्रा येतात, म्हणजे 26 एकादशी वर्षभरात होतात. तर वर्षभरातल्या या 24 किंवा 26 एकादशी जरी आपल्याला पकडणं झाल्या नाही तरीसुद्धा वर्षातल्या 2 एकादशी अशा आहेत ज्या मोठी एकादशी म्हणून ओळखल्या जातात. त्यापैकी एक आषाढी एकादशी. या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेस जातात आणि या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. आणि कार्तिकी एकादशी म्हणजे दुसरी मोठी एकादशी. या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू निद्रेतून जागे होतात आणि या दिवशी चातुर्मास संपतो. तर या चातुर्मासामध्ये या संपूर्ण सृष्टीचा सांभाळ करण्याची जी जबाबदारी असते ती शिवपरिवारावर सोपवलेली असते. त्यामुळे या चातुर्मासामध्ये बघा, पहिला महिना असतो श्रावण, जो महादेवांना समर्पित आहे. दुसरा महिना असतो भाद्रपद, जो श्री गणेशांना समर्पित आहे. तिसरा महिना अश्विन, जो माता पार्वतीला समर्पित आहे. आणि चौथा महिना कार्तिक, जो कार्तिकेय भगवानांना समर्पित आहे. तर अशा या मोठ्या मानल्या जाणाऱ्या आषाढी एकादशीच्या दिवशी श्री विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा मानल्या जाणाऱ्या व्यंकटेश स्तोत्राची मंडल सेवा ही आपल्याकडून किंवा आपल्या घरामध्ये आजच्या दिवशी व्हायलाच हवी. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुली असाल, लग्न झालेले आहे, न झालेले आहे, प्रत्येकजण आज आषाढी एकादशीच्या दिवशी ही सेवा करू शकतात. आणि तुम्हाला हवं असेल तर येणाऱ्या प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. ही व्यंकटेश स्तोत्राची मंडल सेवा मध्यरात्री 12 वाजता करायची असते. मध्यरात्री 12 वाजता काही कारणाने तुम्हाला ही सेवा करणं शक्य नसेल तर एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री 12 पर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करण्यासाठी कोणतीही पूजा मांडणी वगैरे करण्याची काही गरज नाहीये. पण आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी निमित्त तुम्ही सेपरेट पूजा मांडणी केलेली असेल तर तिथे बसून तुम्ही हे अनुष्ठान करू शकता किंवा देवघरासमोर बसून ही सेवा केली तरी सुद्धा चालते. मध्यरात्री 12 वाजता देवासमोर किंवा जिथे पूजा मांडणी केलेली आहे आषाढी एकादशीची तिथे दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, बसण्यासाठी आसन घ्यायचं. व्यंकटेश स्तोत्राचं तुमच्याकडे छोटंसं पुस्तक असेल तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही मोबाईलमधून वाचलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा गुगलवर व्यंकटेश स्तोत्र टाका, त्याची प्रिंट काढून घ्या आणि त्या प्रिंटमधून तुम्ही वाचलं तरीसुद्धा चालू शकतं. फळाचा, साखरेचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य भगवान विष्णूंना दाखवण्यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे आणि आरती करण्यासाठी एक तुपाचं निरांजन सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. ते प्रज्वलित केलं हे संपूर्ण अनुष्ठान करेपर्यंत तर अतिशय उत्तम आहे. आता सुरुवातीला संकल्प करायचा. संकल्प म्हणजे काय? उजव्या हातावर पाणी घ्यायचं थोडंसं, त्याच्यामध्ये हळद कुंकू, थोड्याशा अक्षदा तुमच्याकडे असेल तर एखादं फूल घ्यायचं.
तुमचं नाव बोलायचं, तुमच्या गोत्राचा उल्लेख करायचा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि माझ्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर्याची भरभराट राहावी, मला व माझ्या कुटुंबाला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, आमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी आणि भगवान श्री हरी श्री विष्णू तुम्ही व माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर आणि कायमस्वरूपी वास्तव्य करावं, यासाठी मी हे व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान करत आहे असा उल्लेख करायचा किंवा तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते बोलायचं आणि हातातलं पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर गणपतीचं स्मरण करायचं, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं, म्हणजे काय, ओम गण गणपतये नमः 5 वेळा म्हणायचं. त्यानंतर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो 5 वेळा म्हणायचा. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर ओम श्री कुलदेवताय नमः असा उल्लेख तुम्ही करू शकता. त्यानंतर तुमच्या गुरूंचं नाव घ्यायचं किंवा ओम श्री गुरुभ्यो नमः असं तुम्ही म्हणू शकता आणि मग आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. आता इथे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की व्यंकटेश स्तोत्र मराठी म्हणावं की संस्कृत म्हणावं, कोणतं व्यंकटेश स्तोत्र जास्त प्रभावी आहे? तर बघा, तुम्ही मराठी व्यंकटेश स्तोत्र म्हणा किंवा तो संस्कृत व्यंकटेश स्तोत्र म्हणा, दोन्हींचाही प्रभाव तेवढाच आहे, फक्त भाषा बदल आहे. दोन्हींमधूनही आपण भगवान श्री हरी श्री विष्णूंचं आपण स्मरण करत आहोत, त्यांना प्रार्थना करत आहोत, त्यांची आपण आठवण काढत आहोत, त्यांना आपण विनवणी करत आहोत. मग भाषा कोणतीही असू द्या, शेवटी काय आपला भाव महत्त्वाचा आहे. हा फरक एवढा आहे की जर तुम्ही संस्कृत व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तर तुम्हाला वेळ कमी लागतो आणि तुम्ही मराठी व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तर तुम्हाला वेळ जास्त लागतो. कारण संस्कृत व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते फक्त 15 ओव्यांचं आहे आणि मराठी व्यंकटेश स्तोत्र 108 ओव्यांचं आहे. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा म्हणण्यासाठी तुम्हाला 30 मिनिटं खूप झाले, जे रेग्युलर वाचतात त्यांच्यासाठी, बाकी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. पण जास्तीत जास्त बघा 45 मिनिटं 1 तास खूप झाला. तसं तर 45 मिनिटाच्या वरती जाऊ शकत नाही, पण ज्यांनी कधीच केलेलं नाही त्यांना थोडंसं संस्कृत व्यंकटेश स्तोत्र अवघड वाटू शकतं, तर 1 तास खूप झाला. आणि जर तुम्ही मराठी व्यंकटेश स्तोत्र जर म्हणायला गेले तर यासाठी तुम्हाला 4.5 ते 5.5 तास शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर एवढा वेळ लागू शकतो. 4 ते 5 तास हे तर तुम्ही पक्के धरूनच चला, एवढा वेळ लागतो, बाकी दुसरा कोणता फरक नाही. तर तुम्ही ठरवा की तुम्हाला संस्कृत व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे का मराठी व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, फक्त टाइमचा फरक, बाकी दोघांचाही प्रभाव तेवढाच आहे, दोघांचेही रिझल्ट सेमच आहे. 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यानंतर जो काही नैवेद्य घेतलेला असेल तो नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आरती करायची आहे. आरती करताना सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर बालाजी भगवानांची आरती करायची. तुमच्याकडे व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक असेल तर त्याच्या मागे बालाजीची आरती दिलेली आहे, ती तुम्ही करू शकता किंवा तुम्ही गुगलवर टाका बालाजीची आरती, जी येईल ती तुम्ही म्हणू शकता किंवा यूट्यूबवर सुद्धा तुम्ही लावू शकता. पण आरती जी आहे ती आवर्जून करायची आहे.
त्यानंतर नमस्कार करायचा आणि मग आपलं आसन सोडायचं आहे. या पद्धतीने साधं सोपं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे आहे या आषाढी एकादशीच्या रात्री आपण करू शकतो. आता नियम काय आहेत, हे काय आहेत, ते काय आहेत, तर बघा आषाढी एकादशी आहे त्यामुळे आपल्याला उपवास आहे, मग हेच चालतं का खाणं, नॉनव्हेज चालतं का, ह्या गोष्टीचा तर काही अर्थच नाही, कारण या दिवशी आपण ते काही करतच नाही, कांदा लसूण वगैरे तर आपण खातच नाही. आणि आषाढी एकादशी आहे त्यामुळे आपण ब्रह्मचर्याचं पालन तर करणारच आहोत, त्यामुळे तोही नियम पाळला जातो. आणि खाली झोपायचं वरी झोपायचं असं काहीही नाही, जिथे कुठे बेडवर वगैरे तुम्ही झोपता तिथे झोपायचं आहे, बाकी कोणताही नियम नाही. आणि हो, रात्री अनुष्ठानाला जेव्हा आपण बसणार आहोत तर त्यावेळी काळे कपडे मात्र घालू नका. आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना किंवा तुमच्याकडे बालाजीची जी कोणती मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल त्यांना एक तुळशीपत्र आवर्जून अर्पण करा. नमस्कार.